अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. म्हण माझे केशवा का बाण घे, का बाण घे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, एखाद्या संताचं समाधीस्थळ म्हणजे मंदिरासारखं असावं, ती वास्तू असावी अशी आपण काय करतोय, कल्पना करतो ना. पण पहा, इथं असं सांगावं लागेल की इथं पंढरपूरच्या मंदिराची पायरी हेच समाधीस्थळ आहे. कोणाचं आहे? संत नामदेवांचं आहे. असं का बरं, हेच आपण आज जाणून घेऊया बरं का. नामदेव संतश्रेष्ठ आहेतच, त्यांचं चरित्र हे एक अद्भुत आहे. विठ्ठल हे केवळ त्यांचं देव आहे असं नाही, तर त्यांचा तो सखासुद्धा आहे बरं का. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन अगदी पंजाबपर्यंत पोहोचणारे ते एकमेव मराठी संत आहेत. आजही घुमानसारख्या ठिकाणी त्यांची स्मृती जपलेली आपणाला दिसते. संत नामदेव महाराजांच्या चरित्रात थक्क करणारी अनेक अशा काही गोष्टी आहेत. हेच पाहना, मराठी माणूस मोठी स्वप्न पाहत नाही असं आपण म्हणतो ना, परंतु नामदेव महाराज याला अपवाद आहेत. त्यांनी काय स्वप्न पाहिलं व मोठं माहीत आहे? तर महर्षी ऋषी वाल्मिकींनी शतकोटी श्लोकात रामायण रचलं हे तुम्हाला माहीत आहे. मग तशीच रचना मी सुद्धा करेन शतकोटी अभंगांची, अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. आणि काय आश्चर्य, मग त्यांच्या घरचे सर्व या कार्याला लागले अभंग रचनेच्या. आणि याच्यामध्ये संत जनाबाई यांचासुद्धा हात होताच बरं का. <clears throat> मोठी स्वप्न पाहणं आणि ते पूर्ण करण्यासाठी झटत राहणं हे किती सुंदर उदाहरण आहे पाहणं याचं. असं म्हणतात की यांनी 96 कोटींची, संत नामदेवांनी 96 कोटींची पूर्तता केली, अभंग रचना केली. आज उपलब्ध अभंगांची संख्या खूप कमी आहे असं आपल्याला दिसतं, पण पुढे हा उपक्रम कोणी केला माहिती आहे? शतकोटी पूर्ण करण्याचा.
तर तुकाराम महाराज सांगतात, संत नामदेवांनी मला सांगितलं की शतकोटी अभंग रचना करण्याची प्रतिज्ञा मी केलेली आहे आणि त्यापैकी 96 कोटी अभंगांची रचना झालेली आहे आणि उरलेले जे काही 4 कोटी अभंग आहेत ना ते आता तू कर. आणि पहा ना, म्हणजेच तुकारामांच्या अभंग गाथेसमोर एक प्रेरणा आहे नामदेवांची. आज त्यांचे अभंग वाचताना थोरवी जाणवते. इतर संतांनी त्यांच्या अभंगाची गोडी कशी आहे ते सांगितलेच आहे. ते पहा, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नामयाचे बोलणे नव्हे हे कवित्व, हा रस अद्भुत निरुपम. तर तुकाराम महाराज म्हणतात, कविता गोमटी नामयाची, कविता गोमटी नामयाची. तर संत परीस भागवत सांगतात, दुधावरील साय ते मी वर्णू काय, तैसे गाणे गाय नामदेव, तैसे गाणे गाय नामदेव. म्हणजे प्रत्येकाने नामदेवांच्या अभंगाची गोडी आपापल्या शब्दातून सांगितलेली आहे. तर पहा ना, विठ्ठलावर प्रेम करणं म्हणजे काय हे नामदेव महाराजांच्या अभंगातून आपणाला कळतं. नामदेव महाराजांनीच आपली म्हणजेच तुमची माझी जी व्यथा असते ना ती प्रसिद्ध अभंगात वर्णन केलेली आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, का बा न घे, का बा न घे. पहा ना, नामदेव महाराजांनी आयुष्यभर नामस्मरण केलं विठ्ठलाचं, ईश्वराचं, आणि इतरांना सुद्धा त्यांनी भक्तीची वाट दाखवली. नामदेव महाराजांना क्षणभरही विठ्ठलाचा कधी विसर पडला नाही. आता तुम्हाला माहीत आहे एक कथा, नामदेव महाराज जे आहेत ना त्यांचे शिष्य काही मराठी अभंगी आहेत, काही हिंदीमध्ये पण आहेत. तर हिंदीमध्ये उत्तरेकडे पंजाबकडे नामदेव महाराजांचे शिष्य आहेत त्रिलोचन. आता काय व्हायचं पहा, हे जे त्रिलोचन आहे ना, जेव्हा जेव्हा नामदेवांना भेटायला जायचे आणि तेव्हा काय दिसायचं तिथं त्यांना की नामदेव महाराज सतत कामात व्यस्त आहेत. कधी कपडे शिवतायत, कधी कपडे कापतायत, कधी कपड्यांना रंग देतायत. आणि साहजिकच हे जे त्रिलोचन जे आहेत ना यांना प्रश्न पडतो की नामदेव महाराज तर सतत कामात व्यस्त असतात, मग हे विठ्ठलाचं नाव कधी घेतात?
विठ्ठलाशी आणि यांची इतकी जवळीकता कशी? हे तर बघावं तेव्हा कामात व्यस्त, हे कसं काय, असा त्यांना प्रश्न पडतो. आणि साहजिकच या भक्ताच्या मनातील प्रश्न नामदेव महाराज ओळखतात आणि नामदेव महाराज सांगतात की अतिशय छान शब्दात त्यांनी सांगितले, आणिले कागद आणिले कागद काटिले गुंडी आकाशमध्ये भरमी झाले. पंचजना सिवू बात बताऊगा चितुसू डोरी राखी आले. आणिले कागद म्हणजे कागद आणले, काटिले गुढी म्हणजेच काय, ते कागद कापून पतंग बनवले आणि आकाशात उंच उडवले. तेव्हा मित्रासमोर गप्पा सुरू होत्या. पण हे सगळं करताना लक्ष कुठं होतं, कोठे होतं, तर पतंगाच्या दोरीवर लक्ष लागलं होतं ना. म्हणजे आपल्याला गोष्टीपासून, आपल्या हव्या असलेल्या गोष्टीकडे पासून आपलं लक्ष कधी ढळत नाही, अगदी तसंच आहे. आणि मग अरे त्रिलोचना, अगदी तसंच आहे. मलासुद्धा विठ्ठल नाम प्रिय असल्यानं मी काहीही जरी करत असलो, नामदेव समजावतात त्यांना, मी काहीही काम करत असलो तरी माझी तंद्री कुठे लागलेली असते, त्या विठ्ठल चरणी लागलेली असते, तिथून मुळीच ढळत नाही. नामदेवांनी रसाळ वाणीने साऱ्यांना अगदी मंत्रमुग्ध करून भागवत संप्रदाय वाढवला. त्यांनी पंजाबात हे कार्य महान केलंच. पंजाबात नामदेव संप्रदाय आपणाला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. नंतर ते आयुष्याच्या उत्तरार्धात पंढरपुरात आले आणि विठ्ठलाशी एकरूप झाले. ते म्हणतात विठ्ठलाला, तू वृंदावन मी चिरी, तू तुळसी मी मंजिरी, तू कृष्ण मी रुक्मिणी, स्वयं दोन्ही, असे एकरूप झाले ते. आणि अशा प्रकारे हे विठ्ठलाशी एकरूप झाले. परंतु अशा या नामदेवांनी विठ्ठलाकडे काय मागितलं माहिती आहे? तर तुझ्या भक्तांच्या चरणाची धूळ माझ्या माथी लागू दे, मस्तकी लागू दे, आणि माझ्या मस्तकी तुझ्या भक्तांच्या चरणाची धूळ मिरवता येईल. म्हणूनच त्यांनी त्यांचे समाधीस्थळ म्हणजे मंदिर नाही, तर विठ्ठल चरणाची ती पायरी आहे. त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय आणि संत जनाबाई यांनीही याच ठिकाणी समाधी घेतली असे सांगितले जाते. असे हे थोर संत नामदेव झाले. कसे वाटले विचार अवश्य सांगा.